नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत केळीच्या प्लॉटवरती आणि केळीची लागवड जी काय आपल्याला या ठिकाणी केळी दिसते, या केळीची लागवड करून आज जवळपास 2 महिने 3 महिने कंप्लीट झालेले आहेत आणि या अवस्थेमध्ये असताना तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे, युरिया असेल, पोटॅश असेल, कॅल्शियम असेल आणि मॅग्नेशियम सल्फेट असेल किंवा 1261 असेल, या पद्धती सर्वचं कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे त्याबद्दल आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण जी काही केळी पाहतो या केळीची लागवड करून जवळपास 3 महिने झालेले आहेत आणि या अवस्थेमध्ये असताना युरिया किती दिलं पाहिजे, पोटॅश किती दिलं पाहिजे, त्याचबरोबर 1261 किती दिलं पाहिजे, मॅग्नेशियम किती दिलं पाहिजे आणि कॅल्शियम या ठिकाणी किती दिलं पाहिजे, तर याच्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, या अवस्थेमध्ये असताना जवळपास तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये आपल्याला केळी पिकाला जे काही युरिया आहे तो 120 किलो, पोटॅश 120 किलो, 1261 20 किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट 20 किलो एवढं तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये पूर्ण त्याला गेलं पाहिजे. या अवस्थेमध्ये काय होतं आहे की याच अवस्थेमध्ये चौथ्या महिन्यामध्ये या ठिकाणी गर्भधारणा ही केळी पिकामध्ये होत असते आणि याच्या माध्यमातून काय होणार आहे की या केळीचा जो काही बुंदा आहे, हा जो काही पेंदा आहे, हा त्याला वाढण्यास मदत होणार आहे. म्हणजेच काय केलं पाहिजे की आपल्याला पूर्णपणे 120 किलो नत्र द्यायचं आहे, 120 किलो पालाच द्यायचा आणि 1261 20 किलो द्यायचं आहे आणि याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे मॅग्नेशियम सल्फेट हे 20 किलो द्यायचं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, याचबरोबर या ठिकाणी गर्भधारणा याच महिन्यामध्ये चौथ्या महिन्यामध्ये होत असते. तर चौथ्या महिन्यामध्ये एक 12 ते 15 दिवसाच्या अंतराने म्हणजे युरिया पोटॅश दिल्याच्या नंतर 7 किलो कॅल्शियम त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. म्हणजेच काय होणार आहे की या ठिकाणी गर्भधारणा अधिक प्रमाणामध्ये चांगली व्हायला आपल्याला मदत होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे तिसरा आणि चौथ्या महिन्याचं शेड्यूल आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.